इले काय जाऊन राहिलं, दिवसभर भादराचे काम करतो म्हणते. मी घेईन, दिवसभर घेईन, रात्रभर घेईन. तू हे काय घेणं देणं हो? काय म्हणती? घाण लोकांना ब्लॉक करा. घाण लोकांना ब्लॉकच करून राहिली. घाण लोकांना ब्लॉकच करून राहिली मी. समजलं? लाईक कर. नाही राहिली मी. मी पण लय धनदाकट होतो आता. अजिबात नाही घाबरत. अजिबात घाबरणार नाही आता. आपण चांगले लोक राहू. मग चांगलेच लोक राहू. लाईक केलं. कुठं आलं लाईक? आलंच नाही तुझे लाईक. माई लाईव्ह चांगलीच होती ना बाई. या फेक आयडियानं तरी माई लाईव्ह खराब केली ना. काय करू मी? कुठं गेला चष्मा बी? वर ठेवला का काय बाई? का झोपली त्याच्यावर मी? आणि अजय पाटीलला ब्लॉक करा. येऊ तर दे त्याले. कुठे आला तो? आला नाही ना. व्हिडिओला लाईक कर ना बाई. तो आला तर ब्लॉक करतो ना. येऊ तर दे त्याले. आणि कमेंट करू दे घाण.
येऊ दे त्याले फक्त, दिसत नाही आहे. नाही ना, दिसत नाही आहे ना, आला नाही ना तो. दोनच कमेंटा केल्या त्यानं, दोन्ही कट केल्या. वॉच टाइम त्यानं घटते ना बिचारे. ते तुम्हीच कमेंट केलेलं ते केले ना, तर ते घटते, वॉच टाइम घटते. म्हणून कट नको करू म्हटलं. दिसत नाही तर येणार आहे तो. मामा आहेत, काम करत आहे मामा बाहेर. शेडचं काम करत आहेत. बाहेर शेड टाकलं ना, तर ते काम करत आहे. नाही दाखव. हा, दाखवू का हो तुले? वंदना, दाखवू का काम करत आहेत तर? वंदना, दाखवू का? दाखवा ना प्लीज प्लीज. बरं बरं. अरे बापरे, माझा चष्मा बी कुठं गेला की माय? चष्म्यावर झोपतो बाई मी. माई, मले तरी अजमावत नाही बाई मले चष्मा, सांग काय करू? दिसलं कसं काम करते मामा? हे बाई आले, असं जाळी लावत आहेत. हे पा, शेड केलं समोर, दिसलं? हे बा शेड पाय, हे आमच्या इकडला परिसर. इकडून जा ना, ते बंद चालू करावं ते, तिले जाऊ द्या. हे कराले ऊन. नाही जाता येत.
हे काय तिकडे जागा आहे?
नाही नाही, तिले जाता नाही येत. काढावं तेवढं, काढा तेवढं, तिले टाकू द्या उन्हात.
काढा तो तार. गेट नाही केलं आणि काय नाही केलं अजून. हो सासू दाखवा तुमची, सासू दाखवा तुमची. आता दिसली नाही का हो तुले? हे काय वंदना शेड काय लिहिलं? शेड शेड म्हणणं. माई सासू दाखवू काय माय? मा सासूले पाय ना, पॅरालिस झालेला व्हाय ना बिचारे. पाहिली नाही का तो? थांब दाखवतो. जाय बाई. दिसली? दिसली का? बघ कशी आहे माई सासू. काय करा बाई, पायावरच चालते, पायावरच हे करते. पॅरालिस अटॅक झाला तिले. जीवनात सुदे पाहिली का हो? अरे देवा, मग बाई माई आत्याच होय, सगळी आत्या वय माई. माई सासू लय त्रास दिला मले पहिले. माय डोळे किती सुजले बाई, मले झोपच नाही हो माय. काय पडलं हो माय ह्याच्यात? पाखरू पडलं बाई, बरं झालं तोंडात नाही गेलं. हट्ट माय. लय या रानात पाकडा आहे, एवढा मोठा यूट्यूबवाला बोलत आहे तू. काय काय बोलत आहे तू? मामा पटकन काम करा. हो का? एवढा मोठा यूट्यूबवाला बोलत आहे तू. आता येणार नाही कधीच. काऊन रे? काऊन नाही येणार? कोणता यूट्यूबरवाला होय बाप्पा? एवढा मोठा यूट्यूबवाला कोणता होय तू? प्रदीप भाऊला काय तू? काय प्रदीप भाऊला? प्रदीप भाऊला काय तू बोलली? काय बोलली मी? काय बोलली? अरे लोकांचे भांडणं तुम्ही का माझ्या लाईव्हला आणता रे? माझी न तुमची काय दुश्मनी आहे बरं? आ, काय दुश्मनी आहे?
आपले टाइम आउट केलं तू. म्या नाही ब्लॉक केलं. नाही बाबा, ब्लॉक कायले केलं रे? तू ब्लॉक केलं असतं तर आला तरी असता काय येड्या? कशाले ब्लॉक केलं मी? मी नाही केलं बा ब्लॉक ब्लॉक. लाईक कर. घर खूप छोटं आहे बाई. हो बाई, आम्ही गरीब आहो ना. गरीबाचं घर छोटं नाही राहीन का मोठं राहीन काय? खोटे बोलते. कोण बोलते खोटं? तूच बोलत असशील. मला नाही म्हणायचं अजिबात खोटं. खोटं अजिबात बोलायचं नाही माझ्यासोबत. मला चालणारच नाही. किती रूम आहे? दोनच आहेत माय. आणि म्हणून समोर शेड केलं तर तेही छोटंच झालं. म्हणजे होते ते मोठंच्या मोठं कधी हा वटा पाडला तर एकसारखं होते कधी. बघू आता पुढं चालून. मी येणार नाही कधीच. नको येऊ, काही हरकत नाही. जे आले ते माझे, जे नाही आले ते तुझे. बस, ते देवाचे. आपण काही फोर्स करत नाही आणि मी लय हिंमत होतो आता. मला फक्त तुम्ही हे नका करू. रडणार तर नाहीच अजिबात आता. दुसरं रूम दाखवा. मी नाही दाखवत आता दुसरा रूम. ते म्हातारीचं छोटंसं रूम आहे झोपाले. माझं किचन होतं ते. किचन होतं ते छोटंसं. आता तिला एकटीला झोपायचं, त्याच्यातनीच मुतते, हागते, सगळा वास येते. किती धुवाव पुसाव धुवाव तरी ते होते ते रात्रभराचं, दिवसा जाते ते. आकाशले घे आता फक्त. मी कोणालेच घेत नाही. येऊ दे फक्त तुझं लाईव्हला. काय करतं? काय तुई कराची शान आहे सांग मले. काय तुई शान आहे? तो काय रिकामा नाही, ऑफिसले गेलेला आहे तो, रिकामा नाही आहे तो. काय करतं लाईव्हला त्याला येऊ देऊन फक्त? तुम्ही ते दुसऱ्याचे भांडणं माझ्या लाईव्हला का करता बा? कोण वावरत घाण? मी कोण वावरत म्हणजे कोण आहे? घरची मी काही लखोपती नाही आहे, मीच करतो, मीच वावरतो. कोण करणार आहे माझ्या सासूचं? मीच करणार ना. दुसरी बाई घाण तरी काढू शकते का? नाही काढू शकत, तिला 10,000 रुपये महिना दिला तरी. समजलं?
आमच्यासोबत खाजवत आहे तो. मला काही गरज नाही गड्या. तुम्ही तुमचं तुम्ही बघत राहा. मला माझ्या लाईव्हला चांगली लाईव्ह माही चालते. मा लाईव्हले चांगले बोला. हे भांडणं काही लावू नका, याचं त्याचं आणि त्याचं त्याचं. माझ्यासोबत, माझ्या लाईव्हला माझ्यासोबतच बोलायचं, लोकांचं नाव घ्यायचं नाही. हजार वेळा सांगितलं मी. तू प्रदीप भाऊला का बोलू राहिली? मी कशाला बोलू राहिली? काय बोलली मी? देवाने लवकर उचल रे देवा. मा सासूले, ओ सासूच्या अगोदर मलेच उचल म्हणा देवा, अशी विनंती करत्या येडा मायले. या पापातून मला जाऊ दे, नको या पापात मला. म्हातारीचे हाल आहे व बाई. अरे म्हातारीच्या हालून माये हाल आहेत. म्हातारी तर मस्त गरम गरम खाते आणि गरम गरम हागाले जाते आणि मुतायले जाते. तिले कोणतं टेन्शन आहे? फक्त पायच नाही तिला, नाही तर बाकी सगळं करता येते. पायावरच चालते ते. पण खराब असं देवानं कोणाला करू नये माय, दुश्मनाला करू नये. हे पा आकाश, मेसेज जर डिलीट करत असेल तर नको तू माझ्या लाईव्हला, तू चालला जाय बरं. अक्षा. हो करील तो, तो करते मला सपोर्ट. काय म्हणणं आहे तुझं सांग. बनू दे, नवीन आयडी बनू दे, काही बनू दे, मला सपोर्ट करते ना, माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करते ना. तू करतो का माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करतो का तू? आणि माझ्या लाईव्हला असा सत्यानाश करतं, लाईक देतं आणि लाईक घेऊन जातं, बस तुझं हेच काम आहे. कोणाचं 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 नावच्या आयडीला बनवत आहे, सर्व माहीत आहे मला. बरं बनवत आहे तर मला सांगू नको बापा, मला कोणाचंच सांगू नको. मला फाशी देतं तू वंदना. दुसऱ्याचं नाव का लावतो? कमेंट जरा नीट कर.
काकू ब्लॉक करा. केलं. आणि हे तू कशाला केली? हे कमेंट काय रे केली तू? मी पहिले तुम्हाला फाशी देतीन, मग मी फाशी घेती. हा, दोन जबानी आहेस का ग तू पण? मी केलं याला ब्लॉक. तू कशी काय केलं? तू कशाला ब्लॉक केलं? तू कशानं केलं ब्लॉक याला? आपण जू देऊ नदीवर. हो, मी नाही देत जीव. मला देव मारीन तवा मारीन. मी नाही देत जीव. तू दे द्यायचं असेल तर. नुसतं डोक्याले ताप. एवढे जण आले आणि तीनच लाईक. कायले जीव देऊ तुले? ब्लॉक करू का मी वंदना? करू का तुले ब्लॉक? एक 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 जबान काय म्हणते तुई, एक जबान काय म्हणते तुई, बोलून घेत. हा मावशी, लाईक कमी झाले. हो ना बाई, काय करत, काय कराव? वंदना पाटील, नका हो, मी काय नाही बोलली. मग काहून अशी खराब बोलतो बिचारे? एक जबान खराब बोलतो आणि एक जबान चांगली बोलतो. खरं म्हणतात लोक. अव बिचारे रिसीव करत त्याच्यात बोलून राहिली ना, बोलाचा फायदा घेऊ राहिली ना. देव बघीन तुले. ते येडा माय तुई, तुई येडा माय तुले बघीन. मला काय बोलतो तर तू, मी काय नाही बोल म्हणतो तर. पल्लवी, कुठाय लाईक डन केलं तो? चौथा नंबर यायला पाहिजे ना मग आता. चौथा नंबर यायला पाहिजे ना पल्लवी. तीन लाईक पहिलेच होते, गेले लाईक त्याच्यातले. तो येते आणखीन 10 मिनिटांनी. टाइम आउट केलं त्याले. 10 मिनिटानं आले की आणखीन त्याले देतो खसक्या.
या वंदनाले देवा लागते आता. मला घूर येतं, मला प्रॉब्लेम आहे. <laughs> पाव काय म्हणते वंदना, मला घुर येते म्हणते, प्रॉब्लेम आहे म्हणते डोक्याचा. झालं, तू धगड्याच्या घरी राहत नाही मग आता. नाही राहत तू. अशा बाया राहत नसतात धगड्याच्या घरी. म्हणूनच तू आतो भावाले नवरा करून राहिली. बरोबर आहे. मी केलं व माय लाईक. केलं केलं, आलं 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 व पल्लवी. जेवली काय? मी थोडी सटकेल आहे. सटकेल असो का तू हटकेल असो, तुले सरळ करणं मा हाती आहे. ते लग्न व्हायचं आहे. मी तरी लग्न होऊन बुढी झाली, नातू पुताची झाली. तू पाय तू ये. पल्लवी ताई, जेवण झालं का? झालं तिचं जेवण. तुझं झालं का जेवण? का व प्रगती, ते पिऊ म्हणत होती तुही मैत्रीण, म्या प्रगती ताईला काय बोलली म्हणे रात्री. म्या म्हटलं आण तुया प्रगती ताईले मी काय बोलली तर आण म्हटलं, मला भेव लागत नाही, मी कोणाला भेट नाही म्हटलं. खरं अशीन तर मी खरंच बोलीन, नाही खोटं अशीन तर खोटं बोलीन. खोटं म्हटलं मा बापाने शिकवलं नाही मला बोलायचं. नाही हो मावशी, तुझी लाईव्ह पाहत आहे. हो का? नाही व प्रगतीताई. काकू, तुम्ही एक काम करा, मला फाशी द्या. वंदना पाटील म्हणते. कायले मी कायले देऊ माय? माई काय गरज पडली तुले फाशी द्यायची? माई काय गरज पडली? तू कोण माई लागून पडली म्हणून तुले मी फाशी देऊ माय? आणि जाऊ काय जायलाच नाही बाराच्या भावात. अहो मावशी, तू काही बोलली दुसऱ्याला प्रॉब्लेम होत आहे. कायचा कायचा काय बोलली मी? काय बोलली मी सांग ना, भिवू नको सांग. प्रगती ताई, जेवण झालं का? नाही ताई, करते आता. सांग ना काय बोलली तर. काही बोलून दाखवता का निरा? हा, ज्या माणसाले हागरं नाव पाडलं तर ते काय म्हणतात, मी नवरा नाही करणार. मी नको करू, तशीच राय. त्या मुंबईच्या चंबूरच्या चंबूरले सगळा येडा घालत जाय, येडा मायचा.
घेतलं का हो लाईक चोरून माय? चार लाईक होते ना, काऊन असे करता रे भामट्या तोंडाचे हो? मी खंडोबाची मुरळी राहील. खंडोबाची राय का त्या मुंजेबाची राय, मला काही फरक पडत नाही. अहो मावशी, तू नाही बोलली मला, हे दुसरेच बोलत आहेत. काल काय बोलले लाईव्ह मध्ये पाहिलं ना तू? काय बोललं माय तुले? कोण बोललं लाईव्ह मध्ये? आणि ते कशी मग माय नाव घेते? माय नाव काय सोपं वाटलं काय तिले घ्यायले? म्हणून म्हटलं आण तुया प्रगती ताईले आणि बोलतो म्हटलं मी, काय बोलली मी तिला तर, असं म्हटलं म्या. मी आता दुर्गा बनून जाते. दुर्गा बनून जाय का काली माता बनून जाय, पण जाय. अशी जबान नको बदलू बाई, अशी बोलू नको. बोलशील तर चांगली बोल, नाही तर बोलू नको. ब्लॉक होऊन जाय. आपल्याला पटत नाही असं. एक भाषा कोणती बोलतो, एक भाषा कोणती बोलतो, आपल्याला पटतच नाही. मले सारखं काम पाहिजे. जाय, तुझे कामच राहते. काम आहे मला, तुझे कामच राहते. 5 मिनिट देखील राहत नाही. आणि केलं का तो लाईक? नाही केलं. आली ना लाईक कुठं केलं तो? आणि हिनं 14 नंबरचं केलं, या पल्लवीनं हेही चालली गेली घेऊन. अरे काय मजा करत आहे तुम्ही? काय वाटते का नाही? डोक्यानं वापरता का नाही? माई मजा करता, देव बघून घेईन तुम्हाले. याच हातावर भरणं आहे आणि याच हातावर करणं आहे. या जमान्यात काही पुढं चालून भरून द्या नाही लागत, समजलं? नाही मावशी, मी लाईक केलं आहे. अरे तू लाईक केलं होतं हे काय घेतले ना घेऊन? नाही ठेवले ना. सत्यानाश होईन भर दुपारी. ॲक्सिडेंट होऊन मरतीन. मी किती बडबड करतो, मा देव बघून घेईन मा इकडे. मी खोटं बोलत अशीन तर काढीन त्याचा सत्यानाश होईन भर दुपारी.
तिले कायले म्हणतं सांगा पल्लवी ताई, सांगा तुम्ही आता. मी नाही घेतलं लाईक वापस. मी काय करू बाई, तुम्ही असेच करून राहिले. तुम्ही माणसाले पुढं जाऊ देतच नाही ना, जाऊच देत नाही तुम्ही आणि जाऊच देणार नाही. तुला कोण थांब म्हणून राहिलं माय? चल जाय बाई, काम कर. नवरा मारीन तू या नाही तर. आम्हाला काय, आम्ही रिकाम टेकड्या बाया, आम्हाला कोणते धंद्यात, आम्हाला आयतं खायला भेटते. तुले काम आहेत बाई, आम्हाला कोणते काम आहात?